शेतकरी बंधू नमस्कार. Dhartidhan Agro Sales च्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, ज्या प्रक्षेत्रावरती आपण आलेलो आहोत, आपले शेतकरी बंधू आपल्या बरोबर आहे. दादा, आपलं नाव काय?
माझे नाव बबन सदाशिव इच्चे, राहणार कोठा जहागीर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
कोणतं वाण लागवड केलेली आपण?
मी Henista Seeds अदिराचं वाण लावलेलं आहे.
शेतकरी बंधूंनो, आपण बहुप्रतीक्षित असं हेनिस्टा हायब्रिड सीडचं अदिरा हे एक मिरचीचं वाण जे संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये, जे संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, जे संपूर्ण खानदेशमध्ये, किंबहुना जे संपूर्ण महाराष्ट्रभर, जे संपूर्ण भारताभर सध्या प्रचलित होतंय, प्रसारित होतंय आणि प्रसिद्ध होतंय असं हे वाण शेतकरी बंधूंच्या मनावरती अधिराज्य गाजवणारं हे हेनिस्टा सीडचं अदिरा हे मिरचीचं वाण पाहण्याकरता आपण या गावामध्ये आलेलो आहोत. तर हे हेनिस्टा सीडचं जे नवीन वाण आलेलं आहे मिरचीचं, हे वाण नेमकं कसं आहे याच्याविषयीची थोडीशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. शेतकरी बंधूंनो, आपण हा जो प्लॉट बघतोय याची लागवड जर आपण पाहिली तर चार बाय दीड वरती लागवड केलेली आहे मल्चिंगवरती.
हो हो हो
पाचवा तोडा आहे. लक्षात घ्या की बऱ्याच वेळा काय होतं की एक दोन तोड्यामध्ये सुद्धा मागच्या वर्षी आपण जर पाहिलं तर ब्लॅक थ्रिप्सचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक मिरचीवरती झाला होता आणि व्हायरसयुक्त असं बरीच प्रमाणामध्ये आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रभर या ब्लॅक थ्रिप्सनं थैमान घातलं होतं. यावर्षी सुद्धा बऱ्याच ठिकाणी व्हायरसचा प्रादुर्भाव आहे, परंतु एवढा प्रादुर्भाव असताना सुद्धा हेनिस्टा सीडचं हे जे अदिरा वाण आहे, या अदिरा वाणाने ती प्रतिकार क्षमता जी आहे ती त्याच्यामध्ये ठासून भरलेली आहे असं म्हटलं तरी कमी नाही आहे. क्वालिटी एक नंबर आहे, तोडाला एक नंबर आहे, कलर जबरदस्त आहे आणि व्यापारी वर्गाची पसंती जर आपण बघितलं या जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा तर सर्वप्रथम जर आपण पाहिलं ती अदिरा हे वाण आहे. आज हे जे आपण हेनिस्टा सीडचं अदिरा जे वाण लागवड केलेली आहे, काय अनुभव आहे तुमचा याच्याबद्दलचा?
एक नंबर व्हरायटी आहे, मार्केटला चालणारी व्हरायटी आहे.
किती वर्षापासून आपण मिरचीचं पीक घेत आहे?
आणि मी जमतेम पाच सहा वर्षापासून मिरचीचं पीक घेतोय, सहा सात वर्षापासून.
बरं, आपल्याला या प्रक्षेत्रामध्ये इतर कंपन्याचं वाणी लागवड झालेली असेल, आपल्याला कोणाचं नाव नाही घ्यायचं, परंतु त्या तुलनेमध्ये काय अनुभव आहेत तुमचे?
हो हो. त्याच्यापेक्षा याचे माल मालाची क्वालिटी बी चांगली आहे आणि माल निघण्याची क्षमता बी जास्त आहे दुसऱ्या वाहनापेक्षा.
बरं, आज आपल्याबरोबर या कंपनीचे zonal sales manager Manoj Savkare sir आहेत. सर, काय सांगू इच्छिता आपण? तर महाराष्ट्र, गुजरात या इतर एरियामध्ये सुद्धा, इतर राज्यामध्ये सुद्धा हे वाण बघितलेलं आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसं आजची तारीख आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, हा पाचवा तोडा ह्या ठिकाणी या प्लॉटचा झालेला आहे. परिसरामध्ये जर शेतकरी बंधूंनी त्या ठिकाणी सांगितलंच की सात वर्षापासून हे मिरची लावतायत, ह्या वर्षी इतकी बिकट परिस्थिती आहे, पन्नास टक्के मिरची क्षेत्र त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात कमी झालेलं आहे.
अशा परिस्थितीमध्ये हा पाचवा तोडा या मिरचीचा झालेला आहे. सिं- हेनिस्टा कंपनीचं अदिरा वाण त्या ठिकाणी आपण बघतोय आणि उत्कृष्ट असं उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे. त्यांना आपण सरळ त्या ठिकाणी विचारूया. आतापर्यंत पाच तोडे आपण जे घेतलेले आहेत, याची लागवड किती तारखेला झालेली होती?
हो सर, हो सर. याची लागवड अ, एक मेला केली होती आम्ही.
एक मे दोन हजार पंचवीसला याची लागवड झालेली आहे.
हो, दोन हजार पंचवीस. हो हो.
आजची तारीख आहे तुमची सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
हो हो.
पाच तोडे आपले झालेले आहेत.
हो, झाले. हो.
एकंदरीत फळाचं वजन, तोडायला कशी वाटते, मार्केटला नेताना काय परिस्थिती आहे, थोडक्यात सांगू शकाल?
मा हो सर, मार्केटला तर एक नंबर चालणारं वा- वाण आहे आणि व्यापारी सुद्धा म्हणता की तुम्ही व्हरायटी कोणती लावलेली?
हम्म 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 हम्म
म- अदिरा म्हणजे एक नंबर व्हरायटी.
तुम्ही दाखवू शकता फळाची सेटिंग वगैरे कशा पद्धतीची. त्या कांडोकांडी माल आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय अदिराला. आणि याच्यामुळे काय होतंय तर लेबरला तोडायला अतिशय सोपी त्या ठिकाणी जाते आणि लेबर कॉस्टिंग त्या ठिकाणी वाचते. एक लेबर साधारणतः जास्तीत जास्त माल त्या ठिकाणी अदिराचा तोडू शकतो, ही याची खासियत आहे. पूर्ण टचाटच भरलेलं फळ आहे. जर बघाल तर पूर्णपणे बिया त्याच्यामध्ये टच भरलेल्या बिया आहे. शायनिंग जसं तेलातून काढलेली मिरची त्या ठिकाणी आपल्याला जाणवते.
भाऊ, इतर वाण तुम्ही लागवड केली असेल, या वाणामध्ये आणि त्या वाणामध्ये फरक वाटतोय का खरंच?
फरक अ, सर आपण लाईव्ह पाहू पाहू बघू शकता. हे दुसरं वाण इकडचं आणि इकडं पण लावलेलं आहे, हे पण दुसरं वाण आहे.
म्हणजे अदिरा आपण किती लावलेलं आहे?
अदिरा मी दोनच हजार काडी लावलेली.
बरं, आणि याच्या तुलनात्मक शेतकरी बंधू आपण बघू शकता की याच्या बाजूला जर आपण पाहतोय या दोन हजार काडी आहेत अदिराच्या, बिलकुल या बाजूला दुसरं वाण आहे, मध्ये अदिरा आहे आणि याच्या बाजूला सुद्धा हे दुसरं वाण तुम्हाला दिसेल जे येलोविश तुम्हाला दिसतंय. तर हा फरक जो आहे हा हेनिस्टा सीडचा अदिराचा आपल्याला दिसेल. आपल्याबरोबर या कंपनीचे टेरिटरी सेल्स मॅनेजर परदेशी सर आहेत. आपण जळगावमध्ये पण प्लॉट बघितले, आपण संभाजीनगरमध्ये पण प्लॉट बघितले, आपण जालन्यामध्ये पण प्लॉट बघितले. काय अनुभव येतो शेतकऱ्यांचा याच्याविषयी?
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे काय, फळाची चकाकी सगळ्यात महत्त्वाचं काय, पहिलं पॉईंट व्हायरस टॉलरन्स, सेकंड फळाची लेंथ, चकाकी, अं, त्यानंतर वेट, या सगळ्या गोष्टी भरलेल्या आहे. आणि सगळ्यात प्लस पॉईंट काय आहे, याच्या कांदे कांदी माल आहे, एका जागेवर दोन दोन तीन तीन चार चार फळं आहे. आणि सगळ्यात अ, परत अजून एक पॉईंट सांगायला झालं तर तो तोडायला सोपे आहे. आणि हे हायब्रीड ह्या मार्केटला ड्युअल पर्पज म्हणून आपण रिलीज केलेले आहे यावर्षी. तर रेडमध्ये पण चालतं आणि ग्रीनमध्ये पण चालतं आणि मार्केट रेटमध्ये इतर वाहनापेक्षा चार ते पाच रुपये एक्स्ट्रा रेट मिळतात.
भाऊ, आपल्या गावामध्ये तुम्ही सोडून इतर किती शेतकरी बंधूंनी याची लागवड केलेली आहे
भरपूर लागवड केलेली आहे.
आणि सगळ्यांचा अनुभव तुमच्यासारखाच आहे?
हो हो, आमच्यासारखाच.
काय म्हणणं, किती म्हणजे आपल्या प्रक्षेत्राला आजूबाजूच्या पंचक्रोशीतील किती शेतकरी बंधूंनी व्हिजिट केली असेल?
अं, भरपूर तीस टक्के शेतकऱ्यांनी अदिरा वा अदिरा हे वाण लावलेलं आहे आमच्या गावामध्ये. दोन दोन हजार काडी लावलेली आहे. पण पुढच्या वर्षी आमच्या गावातले लोक असे म्हणताय की पुढच्या वर्षी आम्ही एक एक एकर प्लॉट अदिराचा लावू.
शेतकरी बंधूंना मी अगदी सहमत आहे, कारण आम्ही आता व्हिजिटला येत असताना बरेच शेतकरी बंधू आम्हाला पाहिले भेटले आणि सकाळपासून या पंचक्रोशीमध्ये व्हिजिट करत असताना प्रत्येक शेतकरी बंधूंचा हाच अनुभव आहे की येणाऱ्या वर्षामध्ये नक्कीच आमच्या प्रत्येकाच्या शेतामध्ये आपल्याला अदिरा हे वाण पाहायला भेटेल.
अ, जे आपण बोलतोय ते प्रत्यक्ष जर आपल्याला पाहायचं असेल तर माझ्याबरोबर अ, ही जी टीम आहे यांना मी विनंती करतो की त्यांनी सेटिंग कशी आहे अदिराची ती दाखवून द्यावी. म्हणजे आपल्याला अ, हा सूर्य आणि हा जयद्रथ अशा प्रकारे अ, याची सेटिंग दिसेल. हे जर आपण बघितलं तर प्रत्येक झाडावरती तुम्हाला सेटिंग दिसेल. अ, शेतकरी बंधूंनो, तुलनात्मक फरक जर आपल्याला पाहायचा म्हटला तर आपल्याला इथं क्लिअर दिसतंय की इतर वाण जे आहे त्या वाणामध्ये पिवळसरपणा आपल्याला क्लिअर दिसतोय आणि नुकताच पाऊस येऊन गेलेला आहे. अशा पावसाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा या बाजूला जे आपल्याला मधले चार लाईन दिसत आहेत या ग्रीन दिसत आहेत आणि याच्या पलीकडे परत येलोविशपणा किंवा पिवळसरपणा दिसतोय. तर ही रेजिस्टन्स पॉवर जी आहे ती अदिरामध्ये आपल्याला दिसते इथे आणि इतर वाणामध्ये क्लिअर कट हा मूळतः फरक आहे.